मित्रांनो, तर आज आपण भविष्य काळामध्ये असे वाक्य शिकणार आहोत जे की ऍक्शन शिवाय असतात, म्हणजेच त्याच्यामध्ये ऍक्शन नसते. मग असे वाक्य कोणते असतात ज्याच्यामध्ये काय असतं तर आपण प्रोफेशन दाखवण्यासाठी वापर करतो. अशा वाक्यांमध्ये काय नसतं, ऍक्शन नसते. म्हणजेच ते कशासाठी वापरले जातात, आपली पोझिशन दाखवण्यासाठी किंवा आपण काय काम करतो हे दाखवण्यासाठी. जसं की मी शिक्षक आहे असं म्हटल्यानंतर या वाक्यात ज्याप्रमाणे ऍक्शन नाही त्याचप्रमाणे भविष्यकाळामध्ये पण आपण म्हणू शकतो की मी शिक्षक असेल, म्हणजे भविष्यकाळाबद्दल बोलतोय ज्याच्यामध्ये ऍक्शन नाही. ऍक्शन असेल म्हणजे कसं असतं की मी म्हटलं I I will go, म्हणजेच याच्यात काय आलाय, ऍक्शन वर्ब आलाय. याच्यात काय दाखवते, ऍक्शन दाखवते, म्हणजे मी जाईल, मी भविष्यात जाईल, म्हणजे त्याच्यात चालण्याची क्रिया असेल. पण मी म्हटलं की I will be teacher, ठीक आहे, तर मी शिक्षक असेल, याच्यामध्ये एक आर्टिकल येईल ते म्हणजे अ, ठीक आहे, ते आपण नंतर पाहू. तर हे काय, I will be a teacher, मी शिक्षक असेल, याच्यामध्ये कोणतीच ऍक्शन नाहीये. ठीक आहे, तर आपण असे वाक्य पाहणार आहोत ज्याच्यामध्ये ऍक्शन नाहीये आणि फ्युचर बद्दल बोलतोय, म्हणजेच भविष्य काळाबद्दल बोलतोय. ठीक आहे, तर आपण याच्या अगोदर दोन दिवस एक व्हिडिओ पाहिला ज्याच्यामध्ये आपण भविष्य सॉरी भूतकाळाबद्दल आणि वर्तमान काळाबद्दल पाहिलं. कशाबद्दल, भूतकाळ आणि वर्तमान काळाबद्दल. तर तुम्ही ते व्हिडिओ पहा आणि नंतर या व्हिडिओवर या, म्हणजे तुम्हाला समजायलाही सोपं जाईल. तर ते पाहिले नाही तरी तुम्हाला हे समजणार नाही असं नाही, पण जास्त फायदा होईल. ठीक आहे, तर आपण पुढे जाऊया. याच्यामध्ये महत्वाचं राहतं तो म्हणजे सब्जेक्ट, म्हणजेच कर्ता. आता आपण वर्तमान काळात किंवा भूतकाळामध्ये दोन दोन ग्रुप केले, एक जास्त म्हणजे अनेक वचनचा आणि एक एक वचनचा, म्हणजे जास्त माणसं असतील तर मग दुसरा ग्रुप होईल आणि एकटाच असेल, कर्ता एकटाच असेल तर मग एक ग्रुप होईल. असे दोन ग्रुप केले आणि त्यानुसार बदल होत होते. पण भविष्य काळाबद्दल म्हणजेच फ्युचर टेन्स मध्ये सांगायचं झालं तर तसे बदल गरजेचे नाहीत. एक वचन आणि अनेक वचन दोन्ही पण एकसारख्याच रोल मध्ये चालतात. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया. पहिलं आय, नंतर he, she, इट आणि राम. आपण हा झाला सिंग्युलरचा, सिंग्युलर सब्जेक्ट म्हणजे एकवचन. आय म्हणजे मी, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे हे प्राण्यांसाठी, वस्तूंसाठी वापरलं जातं. कशासाठी? प्राणी आणि वस्तू. आपल्याला गायबद्दल बोलायचं म्हणजेच काऊबद्दल बोलायचं, तर ती मराठी का काय म्हणतो आपण? ती. पण इंग्लिशमध्ये आपल्याला इट म्हणावं लागेल. ठीक आहे, काय म्हणावं लागेल? इट. ती म्हणजे दुसरं पण ती येतं इंग्लिशमध्ये, ते म्हणजे शी. आपण इथं समजा सीताचं नाव घेतलं, काय नाव घेतलं? सीता. मग सीतासाठी पण आपण ती सीता, आपण मराठीमध्ये काय म्हणू? ती सीता. आणि ती गाय, मराठीमध्ये काय दोन्हीसाठी पण ती येते, पण इंग्लिशमध्ये हे न येता काय येणार? काऊसाठी इट येईल आणि सीतासाठी शी येईल. ठीक आहे, कारण ही आणि शी हे माणसांसाठी वापरलं जातं आणि इट हे प्राण्यांसाठी, वस्तूंसाठी आणि लहान मुलासाठी वापरलं जातं. ठीक आहे, लहान मूल म्हणजे अगदी जन्मलेलं असेल त्याच्यासाठी वापरलं जातं. ठीक आहे, आता पुढं आता अनेक वचनचा ग्रुप, ज्याच्यामध्ये you, we, दे आणि राम अँड मोहन. याच्यात काय आलं अनेक वचनच्या ग्रुपमध्ये? यू. तर यू बद्दल सांगायचं झालं तर यू हे एकवचनसाठी पण वापरलं जातं आणि अनेक वचनसाठी पण वापरलं जातं. कसं? तर यू म्हणजे एकट्याबद्दल बोललं जातं, पण जर आपण आणखी यू म्हटलं तर तुम्ही सगळे जेवढे इथं आहेत तेवढ्यांबद्दल पण बोलू शकतो. म्हणजेच यू शब्द दोघांसाठी पण वापरला जातो. ठीक आहे, नंतर वी म्हणजेच आम्ही किंवा आपण, आम्ही किंवा आपण त्याच्यासाठी वी वापरतो. नंतर दे म्हणजेच ते, म्हणजे अनेक वचन, एक पेक्षा जास्त माणसं असतील तर आपल्याला काय म्हणावं लागेल? दे. मग दे कोणासाठी वापरलं जातं? ही साठी, सी साठी, इट साठी. जर ह्यांचं अनेक वचन झालं तर मग काय होणार? दे होणार. म्हणजेच इथं दोन मुलं आहेत, एक मुलगा असेल तर ही म्हणावं लागेल, दोन मुलं असतील तर काय म्हणावं लागेल? दे म्हणावं लागेल. एक मुलगी असेल तर सी, दोन मुली असतील तर दे. ठीक आहे, एक गाय असेल तर इट, दोन गायी असतील तर मग दे. किंवा एक मुलगा आणि एक मुलगी असेल तरी पण दे येईल, एक मुलगा आणि एक कुत्रा असेल तरी पण दे येईल. ठीक आहे, यांच्यापैकी कोणी पण असेल आणि अनेक वचन असेल तर मग दे येईल. ठीक आहे, मग आपण पुढं राम अँड मोहन, राम आणि मोहन, कोण? राम आणि मोहन. तर हे कमीत कमी दोघ जण आहेत. काय? कमीत कमी दोघ जण आहेत, मग दोन पेक्षा जास्त पण असू शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे दोन ग्रुप पडतात. पण Future Tense मध्ये ह्या दोघांसाठी सारखाच रूल लागू होतो, तो आपण पाहूया. सर्वांसाठी एकच रूल आहे Future Tense साठी. ठीक आहे, पण प्रेझेंट मध्ये तीन रूल, प्रेझेंट मध्ये तीन ग्रुप पडतात, पास्ट मध्ये दोन आणि फ्युचर मध्ये एकच. ठीक आहे, मग आपण प्रेझेंट मध्ये पॉझिटिव्ह वाक्य राहतं, तसंच निगेटिव्ह राहतं आणि क्वेश्चन राहतो. अशा प्रकारे वेगवेगळे वाक्य राहतात. आता Future Tense बद्दल बोलायचं तर मी काय म्हणेन, मी शिक्षक असेल म्हणजेच काय झालं, पॉझिटिव्ह वाक्य झालं. दुसरा, मग एखादा मित्र असेल तर मी काय म्हणेन, तो शिक्षक नसेल म्हणजेच he will not be a teacher, तो शिक्षक नसेल म्हणजे हे झालं निगेटिव्ह वाक्य. आणि आपल्याला प्रश्न विचारायचा की तू तेथे असतील का, असतील का, ठीक आहे, तू शाळेत असतील का, मग असं विचारायचं. मग त्यावेळेस काय येईल, हे झाला प्रश्न. काय झाला, तू शाळेत असशील का असं विचारायला काय असेल, प्रश्न तयार होईल. ठीक आहे, मग अशासाठी तीन ग्रुप पडतात, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि प्रश्न. प्रश्नामध्ये दोन, एक पॉझिटिव्ह प्रश्न, एक निगेटिव्ह प्रश्न, आणि आणखी एक प्रकारचा प्रश्न राहतो तो म्हणजेच डब्ल्यू एच प्रश्न, क्वेश्चन. कोणता? डब्ल्यू एच. तर आपण पाहूया. तर पॉझिटिव्ह वाक्य कसं होतं, इथं यांच्यापैकी हे काही सब्जेक्ट आहे, याला आपण सब्जेक्ट म्हणतो, म्हणजेच कर्ता. काय सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. आता will be, काय will be आणि इथं अ टीचर. काय झालं, I will be a teacher, मी शिक्षक असेल. Ram will be a teacher, Ram शिक्षक असेल. ठीक आहे, मग हे झाला याचा एक वचनचा ग्रुप. कशाचा? एक वचनचा. याच्यात बदल थोडाच होतोय, तो आपण पाहूया. मग हे झालं एक वचन मध्ये will be a teacher, पण इथं काय आहे ना, will be teachers, अनेक वचनमुळं काय, अनेक वचनमुळं आपल्याला तिथं बदल करावा लागेल. ठीक आहे, आपण तसं लिहूया, किंवा टीचर्स, हे कशासाठी अनेक वचन आणि हे एक वचन.
I will be a teacher. मी एकटा आहे म्हणून I will be a teacher. He, she, it, Ram हे एकटे येतं, मग त्यांच्यासाठी एक वचन, मग काय अ टीचर वापरावं लागेल. पण जर यू म्हणजे एकट्याबद्दल बोलायचं असेल तर काय, you will be a a teacher, कारण तो एकटा आहे. पण सर्वांबद्दल बोलायचंय तर मग काय, you will be teachers. You will be teachers. का? कारण जास्त जणांबद्दल बोललं गेलंय. ठीक आहे. तसंच they will be teachers म्हणजेच ते शिक्षक असतील. Ram and Mohan will be teachers. Ram आणि मोहन शिक्षक असतील. ठीक आहे. मग हे झालं पॉझिटिव्ह वाक्य. आता निगेटिव्ह काय होईल? Won't be. काय? Won't be. काय झालं? Won't be म्हणजेच हे काय? Will not. Will not be. Won't be म्हणजेच काय? Will not be. मग काय होईल? He won't be a teacher. तो शिक्षक नसेल. She won't be a teacher. ती शिक्षिका नसेल. मग आपल्याला अनेक वचनमध्ये बोलायचं. वी, वी म्हणजे आम्ही किंवा आपण, हे काय अनेक वचन. मग काय येईल? We won't be teachers. काय? We won't be teachers. अनेक वचन घ्यायचं का? कारण हा अनेक वचनचा ग्रुप आहे खालचा. ठीक आहे. तर हे झालं निगेटिव्ह. आता पॉझिटिव्ह झालं, निगेटिव्ह झालं. पुढचा प्रश्न येतो तो आपल्याला काय करायचंय? क्वेश्चन. आता क्वेश्चन विचारायचंय. मग क्वेश्चन मध्ये काय करावं लागतंय? Will be हे इकडं will काय करावं लागेल? हे will तिकडं घ्यावं लागेल. मग काय होईल? Will नंतर इथं बी येईल, इथं फक्त काय येईल? बी, आणि पुढं मग जे आहे तेच येईल. मग काय होईल? Will Ram be a teacher. काय होईल? Will Ram be a teacher. Ram teacher असेल का? तसंच will they be teachers. इथं काय एकवचन आणि अनेक वचन हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. तर काय? Will they be teachers, ते शिक्षक असतील का? हा काय झाला प्रश्न, ते शिक्षक असतील का? मग त्याचे दोन उत्तर येतील. काय प्रश्न आहे? Will they be teachers.
हा प्रश्न आहे काय? Will they be teachers? ते शिक्षक असतील का? मग याचे दोन उत्तर येतील. काय? Yes, they will be teachers आणि दुसरं no, they won't be teachers. काय? येस नो टाईप क्वेश्चन म्हणतात त्याला. त्याला काय म्हणतात? Yes no type question. Will they be teachers? ते शिक्षक असतील का? Yes, they will be teachers. हो, ते शिक्षक असतील. No, they won't be teachers. Sorry, इथं टीचर्स अनेक वचन. ठीक आहे. No, they won't be teachers. नाही, ते शिक्षक नसतील. काय? Yes, they will be teachers. हो, ते शिक्षक असतील. दुसरं नाही, no, they won't be teachers. नाही, ते शिक्षक नसतील. ठीक आहे. मग सरावासाठी तुम्ही याच्यामध्येच दे ऐवजी हे सब्जेक्ट वापरू शकता. मग इथं राम वापरलात काय? Will Ram be teacher? मग इथं येस निघेल, कारण आपल्याला एक वचन वापरावं लागतं आणि दुसरं त्यात आर्टिकल पण वापरावं लागेल, ते म्हणजेच अ. काय होईल मग? Will Ram be a teacher? मग त्याचं उत्तर येईल yes, he will be a teacher. No, he won't be a teacher. अशा प्रकारे हे सब्जेक्ट वापरून तुम्ही नवीन वाक्य बनवू शकता. तसंच टीचर बदलून दुसरं डॉक्टर घेऊ शकता, इंजिनियर, अशा प्रकारे जे प्रोफेशनल आहेत ते घेऊ शकता. इलेक्ट्रिशियन, कोणते पण जे आहेत ते घेऊ शकता. जसं की चोर, असे जे नवीन नवीन शब्द आहेत त्यांचा वापर करून आपण बनवू शकतो. ठीक आहे. हे झाला पॉझिटिव्ह प्रश्न. आता निगेटिव्ह प्रश्न कसा होईल? निगेटिव्ह प्रश्नामध्ये आपल्याला काय वापरावं लागेल? Won't. Won't we, won't we be teachers? काय? Won't we be teachers? आपण शिक्षक नसाल का? काय नसतो का? आता वरच्यात काय होता? असतो का? याच्यात निगेटिव्ह मध्ये काय? नसतो का? मग हा झाला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह प्रश्न. आता दुसरा प्रश्न राहतो, मी केव्हा शिक्षक असेल किंवा मी कोठे शिक्षक असेल, असे प्रश्न होतात. मग त्यांच्यासाठी आपल्याला आपल्याला त्याच्या अगोदर डब्ल्यू एच वर्ड लावावा लागतो. काय? डब्ल्यू एच वर्ड. तर ते कोणते? When, where, Why, how. ठीक आहे. तर अशा प्रकारे डब्ल्यू एच वर्ड लावू शकतो. मग काय होईल? When will Ram be teacher? काय झालं? When will Ram be a teacher? Ram केव्हा शिक्षक असेल? वेन म्हणजे काय? केव्हा. वेअर म्हणजे कोठे, वाय म्हणजे का, हाऊ म्हणजे कसा. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे आपण वाक्य बनवू शकतो डब्ल्यू एच वर्डचा वापर करून. काय वाक्य बनल? When will Ram be a teacher? Ram केव्हा शिक्षक असेल? ठीक आहे, राम केव्हा शिक्षक असेल? मग त्याचं उत्तर कसं लिहू शकतो? Ram will be a teacher after five years. पाच वर्षानंतर राम शिक्षक असेल. ठीक आहे. काय प्रश्न होता? When will Ram be a teacher? Ram केव्हा शिक्षक असेल? Ram will be a teacher after five years. Ram पाच वर्षानंतर शिक्षक असेल. ठीक आहे. अशा प्रकारे याचं उत्तर येऊ शकतं. तर किती प्रकारचे वाक्य झाले? पॉझिटिव्ह, निगेटिव्ह. प्रश्नामध्ये येस नो टाईप क्वेश्चन मध्ये एक पॉझिटिव्ह प्रश्न, एक निगेटिव्ह प्रश्न आणि शेवटी डब्ल्यू एच वर्डचा वापर करून प्रश्न बनवणे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण प्रोफेशन दाखवण्यासाठी वापर केला. आता इथं आपण प्रोफेशन ऐवजी नवीन गोष्ट घेऊया. आता इथं टीचर घेतलंय, इथं डॉक्टर काही घेऊ शकतो. मग असे नवीन शब्द कोणते घेतले ते झालं वरचं, आपण ते काय करतायत ते दाखवण्यासाठी वापर. आता दुसरं प्लेस पण घेऊ शकतो आपण. काय घेऊ शकतो? प्लेस. कसं आपण म्हणू शकतो? प्लेस घ्यायचं असलं तर इन पुणे, पुण्यात असेल. काय असेल? पुण्यात असेल. कसं? तर आपण पॉझिटिव्ह बनवू. He will be in Pune. काय? He sorry he will be in Pune. तो पुण्यात असेल. ठीक आहे. He will be in Pune. तो पुण्यात असेल. तो पुण्यात नसेल. He won't be in Pune. ठीक आहे. मग दुसरं आपण वापरू शकतो देअर म्हणजे तेथे.
Here म्हणजे हे, येथे. काय? येथे. हेअर म्हणजे काय? येथे. मग पुण्याच्या जागेवर स्कूल घेऊ शकतो. ज्या ज्या जागा आहेत त्या आपण घेऊ शकतो. ठीक आहे. मग काय येईल? He will be in school, तो शाळेत असेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण प्लेस आणि there, here असे वर्ड पण तिथं वापरू शकतो आणि भविष्य काळाबद्दल माहिती सांगू शकतो. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण चार्ट बनवलाय आणि त्याला समजून घेतलेला आहे. तर याचा तुम्ही सराव करू शकता आणि जितका सराव जास्त होईल तितका लक्षात ठेवायला सोपं आहे आणि तुमच्या तोंडी येईल, म्हणजे जिभेवर बसन ते आणि तुम्ही सहज बोलू शकाल. ठीक आहे. तर त्याच्यामुळे या गोष्टींचा सराव करणं गरजेचं. मग आता सराव कसा करायचा? तर डॉक्टर शब्दांचा वापर करायचा याच्यामध्ये, की डॉक्टर असतील, ते डॉक्टर असतील, तो डॉक्टर असेल, किंवा एखादं लहान मूल दिसलं तर मग ते लहान मूल काय असू शकते इमॅजिन करायचं आणि तसं बोलायचं. ठीक आहे. मग तशा प्रकारे तुम्ही वाक्य बनवू शकता आणि वेगवेगळ्या प्रकारे सराव करून या गोष्टी लक्षात ठेवू शकता. ठीक आहे. तर आपण आता नंतर नवीन व्हिडिओ सोबत भेटू आणि त्याच्यामध्ये एक नवीन टॉपिक घेऊ जो आपल्याला दररोज बोलण्यामध्ये कामाला येईल. ठीक आहे. तर आता तुम्ही या गोष्टींचा सराव करा आणि आपण लवकरच भेटूया. ठीक आहे. तर.